श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्या सुरूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
धन्यवाद सर, आपण केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही आपले कायम ऋणी असू. त्याचबरोबर सन्माननीय श्री त्याचबरोबर डॉक्टर वैभव सोमण सर, वैद्यकीय टीम मेडिकल कॉलेज, आपले सन्माननीय कृष्णाजी बेर्डे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार करावा.
हम्म.
डॉक्टर वैभव सोमण सर, सर खूपच धन्यवाद. सकाळपासून आपण अत्य अथक मेहनत घेऊन हे आरोग्य शिबीर पूर्णत्वास नेलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. त्यानंतर doctor Shubham Khade sir, medical college Dapoli यांचा सन् सन्मान करतील दत्तात्रय खळे यांना विनंती करतो. आमच्या मंडळाचे मुंबईचे कार्याध्यक्ष दत्तात्रय खळे यांना विनंती करतो की डॉक्टर शुभम खाडे सर यांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार करावा.
त्याचबरोबर या ठिकाणी हळदी कुंकवानिमित्त आपण विशेष मार्गदर्शन शिबीर महिलांसाठी ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये मुख्य मार्गदर्शक सन्माननीय सौ अपूर्वा मॅडम आणि त्याचबरोबर प्रीती बाविस्कर मॅडम यांना मी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी यावं. आपलं या ठिकाणी अगदी मनापासून स्वागत. नवतरुण सेवा मंडळ गोळवाडी दवंडेवाडी आणि आदर्श महिला मंडळ दवंडेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तुमचा येथे या ठिकाणी यथोचित सत्कार करतो. महिला मंडळाच्या अध्यक्षा नेत्रा मॅडम, नेत्रा वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत का? अपूर्वा मॅडम यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करत आहोत. खास मुंबईवरून आपल्या महिलांसाठी, महिलांच्या आरोग्याबाबत तक्रारींसाठी निवारण करण्यासाठी मॅम, दोन्ही मॅम या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं आमच्या महिला मंडळांच्या वतीने खास करून विशेष आभार. यानंतर जो होणारा महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे त्यामध्ये खास मुंबईहून महिलांच्या ज्या तक्रारी आहेत, आरोग्यविषयक तक्रारी आहेत, त्यावरती मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या विनंतीला मान देऊन त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान. त्याचबरोबर आपल्या पंचक्रोशीमधील नामांकित डॉक्टर सन्माननीय अलिशा वालपकर मॅम या ठिकाणी कृपया तरी स्टेजवरती यायचंय. आजचा हा मोफत आरोग्य शिबीर यशस्वी करण्यामागे ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं सहकार्य लाभलं ते आमच्या पंचक्रोशीमधील डॉक्टर सन्माननीय अलिशा वालपकर मॅम. आज या ठिकाणी आपण मोफत नेत्र तपासणी, त्याचबरोबर बी पी शुगर तपासणी असे आपण मोफत कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये मॅडमच्या ओळखीवरती आपण खास करून आपल्याला गांधी हॉस्पिटलमधून आपल्याला मेडिकल कॉलेजमधून आपल्याला टीम मिळाली होती. त्याबद्दल वालपकर मॅमचं आम आमच्या नवतरुण सेवा मंडळाच्या वतीनं अगदी मनपूर्वक आभार. तुमच्या या सहकार्यामुळेच आम्ही असे सामाजिक उपक्रम घेत असतो, त्यामुळेच आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळत असते. तुमच्या सहकार्यामुळे आम्हाला नवीन नवीन अशी ऊर्जा मिळत असते, त्यामुळे असे कार्यक्रम आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो. या ठिकाणी सुद्धा मी अलिशा मॅमना या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनी दोन शब्द या ठिकाणी या शिबिराबद्दल मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज आपल्या इथे कार्यक्रमामध्ये कोळबांद्रे दवंडेवाडी महिला मंडळ आणि नव तरुण मंडळ यांनी आम्हाला इथे आमंत्रित केली, याच्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभारी आहे. आणि आरोग्य शिबिराचे कॅम्प राबवणे ही त्यांच्या डोक्यात जी कल्पना सुचली, म्हणजे आयोजक नियोजक जे काही या मंडळाचे आहेत ते खूप हल्ली महत्त्वाचं ठरतं. कारण का आपण एवढं फारसं आपण आपल्या तब्येतीबद्दल लक्ष देत नाही, विशेषतः महिला. आपण आपली कामं बघत असतो पटापट करण्यामागे, त्यात सगळ्या गोष्टी राहून जातात, कधी खाणं पिणं राहून जातं आणि त्याचे नंतर मग परिणाम जेव्हा आपण उतार वयात जातो किंवा वय होतं तेव्हा मग दिसायला लागतं. हे असे शिबिर किंवा कॅम्प घेतल्या घेतल्याने जे काही आपण लक्ष देत नाहीत ते आजार आपल्याला कळतात. त्याच्याने ते घाबरून जायचं नसतं. सहसा आपल्या गाव ठिकाणी कसं कॅम्प म्हटलं की काहीतरी नवीन आजार तिथं उद्भवतात, नवीन काढून देतात आणि मग डोक्याला ताप वगैरे असं लोकांची चर्चा सुरू होते. पण तसं काही नसतं. कॅम्प कॅम्पच्या उद्देशाने आपल्या होणारी बदल असतात ज्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. काही काही लोकांमध्ये जी लक्षणं सुरू होतात ती दिसतात, तर काहींमध्ये दिसत नाही ते, आणि अचानक म्हणजे गंभीर वाढले, खूप त्रास झाला किंवा खूप वाढलं तर ते लक्षात येतं. तर ह्या कॅम्पच्या उद्देशाने ते आपण वेळेवर त्याच्या तपासण्या केल्या की आपल्याला व्यवस्थित लक्षात येईल, उपचार पद्धती घेतली की आपण आपल्या आरोग्याची त्याच्यामध्ये भर पडेल, व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे कॅम्प घेणं हा महत्त्वाचा जो विषय इथे घेतला गेला त्याच्याबद्दल मी कोळबांद्रे दवंडेवाडी यांचे खूप आभार मानते. असेच नवनवीन कार्यक्रम तुम्ही घेत जावा. महिलांचे आरोग्य म्हटलं तर महिला म्हणजे आज सगळ्यांना माहितीच आहे, महिला व्यवस्थित असेल तर घर व्यवस्थित असेल. एक बाई जर आजारी पडली तर पूर्ण घर कोळंबून पडतं, ना जेवण मिळणार ना काय मिळणार ना काय मिळणार. जरी कोण मदतीला असलं तरी पण ते सगळं कारभार कोलमंडूच येतं. त्या महिलांनी महिलांना जास्त करून पुरुषांनी ते म्हटलेलं असं सगळं आहे, पण तरी पण ती लक्ष देत नाही. तिचं म्हणजे काय, नुसतं काम करणे काम करणे, कुठेतरी नवऱ्याला कमी पडू देणं नाही, मुलांना कमी पडू देणं नाही, हा महिलेचा स्वभाव झाला. पण त्याच्यामुळेच जर आपण व्यवस्थित खाणं पिणं गेलं नाही, आजारी पडण्याचे दोनच कारण येतात, ते म्हणजे खाणं पिणं आणि डोक्याचा ताप म्हणजे विचार करणे. जर तुम्ही नको त्या गोष्टीचा विचार करत बसलात तर ते शुगर बीपी हळूहळू वाढायलाच लागतं, त्याची जोड मग आपल्याला हळूहळू येतेच. आणि खाणं पिणं केलं नाही तर मग अशक्तपणा येऊन रक्त कमी होणं, हिमोग्लोबिन कमी होणं, कॅल्शियम कमी होणं, हे सगळी कामं सुरू होतात.
त्याच्यामुळं तब्येतीची हेळसांड करायची नाही, कामं भरपूर करायचे पण तब्येत जपून करायची, वेळ वेळोवेळी उपचार पद्धती घ्यायच्या. औषधांपेक्षा खाणं पिणं महत्त्वाचं आहे. तुम्ही काय खाताय, काय बोलताय, काय वागताय, काय ऐकताय ह्याला पण महत्त्वाचं आहे. हल्ली जास्त सिरियल्सवर जास्त भार असतो महिलांचा, जास्त करून तिकडे भांडणं झाले, तिकडे रडारडी की हिच्या डोक्याला ताप येतो, टेन्शन येतो. त्यांचं ते हे असतं म्हणजे ड्रामा असतो त्यांचा तो, पण ते आपल्या कुठेतरी आयुष्याला आपण लावून घेतो किंवा सुखी संसार चाललेला असतो तर त्याच्यामध्ये आपण त्या गोष्टी टाकत जातो. ते तिथं त्यांनी तसं दाखवलेलं, मग माझ्या पण आयुष्यात आहे असंच होणार. त्या काय काय गोष्टी आहेत, जे विचार करण्याच्या गोष्टी आहेत त्या मुळात कमी केल्या पाहिजे. आणि सकाळपासून जी सुरुवात होते कामाची तिथून पहिला नाश्ता हा महत्त्वाचा आहे. न्याहारी व्यवस्थित गेली पाहिजे. दुपारचं जेवण एक वेळ कमी केलं तर चालेल, पण न्याहारी ही उत्तम पाहिजे. कारण रात्रभर आपण रात्री जेवलेलो असतो, रात्रभर पोट उपाशी असतं. सकाळी तुम्हाला कामं, आता शेतीची कामं वगैरे असतात, आपल्या गाव ठिकाणी महिला म्हणजे जड कामं असतात, शेतीची असतात, अवजारांची असतात, तर ती करण्यासाठी ताकद पाहिजे बॉडीला. गाडीमध्ये पेट्रोल नाही घातलं तर गाडी चालेल का? तशीच आपल्या बॉडीची आहे, बॉडीमध्ये जेवणच घातलं नाही, तुम्ही इंधनच दिलं नाही तर ती आपली बॉडी पण चालणार नाही, ती पण काही वर्षांनी थकून जाईल. म्हणून हल्ली कमी वयामध्ये आजार आजाराची लक्षणं दिसायला लागले. पहिले सत्तर ऐंशीच्या वयामध्ये बायकांना आजार सुरू व्हायचे, महिलांना सांधेदुखी वगैरे, पण आता ती सगळी तरुण वयात दिसतात. ते नव्हे तर बी पी शुगर पण हल्ली लवकर लवकर दिसायला लागले. त्याचं कारण हेच, मुंबईला जरी असलात, मुंबईचं पण जीवन बघितलं तुम्ही तर ते धावपळीचं जीवन आहे. सगळीकडे धावपळ चढाओढीचं जीवन, त्याच्यामुळे खाणंपिणं तिथे पण राहूनच जातं आणि आपण दुर्लक्ष करतो आपल्या शरीराकडे. आपल्याला कुठेतरी आपलं कुटुंब पोसायचं असतं, मोठं लवकर लवकर मोठं व्हायचं असतं, लवकर पैसे कमवायचे असतात, हे सगळं उद्देश डोक्यात असतं. त्यामुळे ते जास्त फोकस करतो आपण आणि आपल्या तब्येतीकडे कमी हे करतो. त्याच्यामुळे आणि डोक्यात विचार, ह्या मेन कारणांमुळं हल्ली लवकर बी पी शुगर अटॅकचे प्रकार वाढायला लागले. तर आता बेसिक म्हणजे पन्नास साठीच्या पन्नासी किंवा चाळीशीपर्यंत आलात तुम्ही तर बेसिक काही तपासण्या असतात त्या करून घ्यायच्या असतात. बी पी आहे तुम्हाला, शुगर आहे तर कोलेस्ट्रॉल वगैरे चेक करत राहणे. कोलेस्ट्रॉलमुळे काय कळतं तर तुमचं रक्त किती घट्ट झालं आहे, किती पातळ आहे, ते त्याचा अंदाज येतो. रक्त घट्ट होत जाते म्हणजे कुठे कुठेतरी गुठळी होत जाणार, रक्तवाहिन्यांमध्ये गुठळी होत जाणार आणि ती गुठळी झाली की मग अटॅकचं प्रमाण वाढतं.
जर ते कोलेस्ट्रॉल म्हणजेच काय, चरबी. मग हे फक्त तब्येतीने असलेल्या माणसांमध्येच असतं का? असं नाही, बारीक असलेल्या माणसांमध्ये पण कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. ते चरबी ही चरबीचं रूपांतर रक्तामध्ये उतरायला लागतं कोलेस्ट्रॉल, आणि मग ते रक्त घट्ट होतं. हे असं सग त्यामुळे हे चाळीशी पन्नाशी नंतर बेसिक तपासण्या असतात त्या करून घ्यायच्या. महिलांमध्ये महिलांचा अव हे बघितलं तर तुम्ही अवस्था पाहिला तर बालपण येतं, तारुण्यपण येतं, किशोरवयीन येतं, गर्भावस्था येते आणि वृद्धावस्था, त्या सगळ्या अवस्था येतात. तर प्रत्येक ह्याच्यामध्ये महिलांची वाटचाल होत असते, तिथे मानसिक पण होते आणि शारीरिक पण बदल होत असतात. तर बालपणामध्ये जे काय आजार असतात तर बालपणासाठी आपल्याला अंगणवाडी करून किंवा सरकारकडून औषधं आलेली असतात, पावडर ते किंवा धान्य आलेलं असतं, मेडिसिन दिले जातात, तर ते आपण दुर्लक्ष करतो, तेही देत नाही मुलांना. काय ते सरकारचं आहे म्हणून ते टाकून देतो वगैरे असं काय काय होतं. पण तसं न करता ते कुठेतरी तुमच्या पोषणासाठी असतं, मुलांच्या पोषणासाठी, वाढीसाठी असतं. गर्भावस्थेमध्ये पण महिलांना सरकारीमधून मोफत मेडिसिन दिले जातात, फॉलिक ॲसिडच्या गोळ्या वगैरे. आता इथे वृद्धा महिला आहेत त्या म्हणतील आम्ही कुठे एवढे काय मेडिसिन खाल्ले होते तरी आम्ही पाच पाच सहा सहा मुलांना जन्म दिला ना. पण तेव्हाचा काळ वेगळा होता, तेव्हाचं खाणं पिणं वेगळं होतं, तेव्हाचं जेवण त्याच्यामध्ये पौष्टिकता वेगळं होतं. आता सगळं रासायनिक आपण पिकवतोय पण बघतोय पण आपण स्वतः किती खतं घालतोय तांदूळ पीक घेण्यासाठी, तर त्याचा कुठेतरी परिणाम हा आपल्या तब्येतीवर होत असतो. त्याच्यामुळे त्या औषधं जी दिलेली असतात ते पुढे फॉलिक ॲसिड म्हणजे काय, तर बाळाच्या मेंदूची वाढ व्यवस्थित होण्यासाठी ते असतं, त्यामुळे ते घ्यायच्या असतात गोळ्या, नऊ महिने गोळ्या घ्यायच्या, त्याचे काही दुष्परिणाम नाही. काय काहींचा विचार असा असतो की गोळ्या घेऊन घेऊन नुसतं पिंड वाढत जातो आणि हे होतं असं तसं, तसं काही नसतं ते. ते कुठेतरी तब्येतीसाठी चांगल्या ह्याच्यासाठीच ते असतं. त्यामुळे जे काही सरकारकडून व्यवस्थित हे येतं तर त्याचा फायदा घ्या महिलांनी. दुसरं म्हणजे आरोग्य सोडून बोलते, पण बचत गट हा प्रकार आपल्या इकडे सगळीकडेच आहे. तो बचत गटामध्ये पण सरकार सरकार का विचार करतो, कुठेतरी महिला पुढे जाव्यात, महिलांचं हे पुढे व्हावं म्हणून महिलांसाठी ह्या योजना आलेल्या आहेत. आरोग्याच्या म्हणा, बचत गटाचं म्हणा, सरकारला माहित आता हल्ली महिला घर चालवते, संसार चालवते, देशही चालवते, सगळ्या ठिकाणी महिला आहेत. मग बचत गटामुळे तुम्हाला कुठेतरी त्यांनी सपोर्ट दिलाय पैशाचा, म्हणजे आर्थिक सपोर्ट दिलाय की जे कोण होतकरू महिला आहेत त्याने त्यांनी जाऊन पुढे काहीतरी उद्योग करावं वगैरे त्यासाठी. पण आपण काय करतो, बचत गटातून काय करतो, काय केलात तुम्ही, किती फायदा केलात की तोटा केलात, बचत गट आहे ना सगळ्यांचा, मग काय केलात बचत गटाने आपण काय करतो, याला व्याजाने पैसे दे, त्याला व्याजाने पैसे दे, कोणी तुमचं ते व्याज परत दिलं दिलं तर नाही तुम्ही नफ्यात, नाही तर तुम्ही तोट्यात, हे असंच करता. पण त्यापेक्षा मिळून मिसळून कुणीतरी काहीतरी छोटा उद्योग करा, बँकेत जावा, त्याच्याबद्दल माहिती असते तर ती घेऊन कुठेतरी. आता हल्ली मुली शिकत आहेत चांगल्या, आपण आपल्या मुलींना शिकवतो तसंच दुसऱ्यांच्या मुली आपल्याकडे आल्या त्या पण शिकलेल्या आहेत, कुठेतरी त्यांनाही करण्याचे असतात. काहींच्यामध्ये कला असतात, चित्रकला कोण चांगलं करतं तर कोण शिवणकाम चांगलं करतं, अशा खूप साऱ्या कला महिलांना आहेत. तर त्या ज्या महिला आहेत करणाऱ्या त्यांना सपोर्ट देऊन ते पुढे त्या योजना ज्या आपल्याला सरकारकडून मिळतात त्यांचा तुम्ही फायदा घ्यावा अशीच माझी इच्छा आहे. आणि आपला जो गाव आहे तो उद्योजक गाव व्हावं अशी माझी इच्छा इच्छा आहे. तर मला इथे दोन दोन मिनिटं बोल बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी या मंडळाचे आभार.
वहिनी हरावडे त्यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या
उत्कृष्ट फलंदाज दशरथ बेर्डे, एकूण धावसंख्या ब्याण्णव.
अभिमान मनाची शान खुल्या आसमानी, शान खुल्या आसमानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य
उत्कृष्ट बॉलर म्हणून श्री राजेश हरावडे, सहा विकेट, इकॉनॉमी सहा.
ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.
तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणजे फिल्डिंग राजेश घडवले.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी या.
त्यानंतर या स्पर्धेतील मालिकावीर, यामध्ये एकूण धावा एकाहत्तर धावा, त्यामध्ये सहा विकेट आणि हा पुरस्कार पटकावलेला आहे अर्थातच राजेश हरावडे.
तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.